नमस्कार, चला मी शिरा बनवती, चला तर बघूया. ही शिरा बनवण्याची सामग्री आहे. तर चला शिरा भाजून गरा भाजून घेऊया. दोन चमचे तूप टाकू, मस्तपैकी त्याला भाजून घेऊ. लालसर चांगला भाजून घ्यायचा, त्याला चांगलं भाजून घ्यायचा लालसर होईपर्यंत छानसा. मस्तपैकी आपण लालसर भाजून घेणार आहे छानसा. आपला गरा आता खमंग भाजून झालेला आहे, भारी वास यायला लागलेला आहे. आता याला आपण ताटात काढून घेणार आहे. घेऊया. याचा आपण ताटात काढून घेतला. आता आपण चला तूप जरा टाकून हे ड्रायफ्रूट भाजून घेऊया. छानसं भाजून घेऊ आणि मस्त छानसं लालसर भाजून घेतलं. आता आपण हे काढून घ्यायचे. आता भाजल्यावर काढून घ्यायचं. आता काढूया आणि आपण आता गरा बनवूया. चला आपली तयारी झालेली आहे, आपण गरा करून घेऊया. पहिलं टाकू पाणी, शरीरानुसार टाकायचं थोडंसं आणि त्यात टाकू चवीनुसार तीन चमचे साखर. त्यानंतर टाकू आपण विलायची, त्यानंतर ड्रायफ्रूट. आता ह्याला छानपैकी उकळवून घ्यायचं आणि नंतर चला थोडंसं तूप टाकू छानसं.
तुम्हाला शिरा बनवायचे वेगवेगळे रेसिपी पाहिजे तर मला कमेंट करून नक्की विचारा. आता आपण ह्या पद्धतीनं करूया. चला आता आपल्या पाण्याला उकळी आलेली आहे, आपण गरा सोडून घेऊया. आता हे आपण हलवून घ्यायचं आहे छानसा, थोडा थोडा सोडून गाठ त्याला कलर पाहिजे. हे आता मस्तपैकी सुक्का आपला शिरा होऊन जाणार. बारीक स्लो गॅसवर मस्तपैकी होऊन जातो. हे आपला तुपातला शिरा रसरशीत बनवून झालेला आहे. तर नक्की हे तुपातला शिरा बनवून आता छानपैकी झालेला आहे. ही शिरा तुम्ही देवाला पण बनवू शकता, पाहुणा आले तर त्यांना पण बनवू शकता आणि पोरं तुमची तर खूपच आवडीनं खातील. नक्की एकदा करून घाला. आपला शिरा बनवून झालेला आहे. आता नक्की खाऊन बघायचा कशी काय त्याची टेस्ट एकदम छान झालेला आहे. बनवून झालेला आहे, वास भारी येतो. आता खाती आणि मग तुम्ही बी नक्की एकदा ट्राय करा.